आज आपण बनवणार आहे मक्याचे वडे. त्यासाठी सर्वप्रथम मी कणीस सोलून त्याचे दाणे आपण चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचेत. दाणे सर्व काढून झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. मिक्सरमध्ये जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर असं ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं जाड ठेवले. आता आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. हे आपलं बारीक झाले, थोडंसं जाडच आहे. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण कांदा, कोथिंबीर आणि शिमला मिरची बारीक चिरून घ्यायचे, ते सर्व त्या मिश्रणामध्ये टाकायचे. आता आपण गाजर किसून घेणार आहे बारीक, ते पण त्याच्यात टाकायचे. गाजर बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. अर्धा चमच हळद टाकूया, 1 चमच तिखट, मीठ टाकूया चवीनुसार, जिरं टाकू थोडंसं, 2 चम्मच आपण बेसन टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आता हे सर्व आपण व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. यात पाणी नाही टाकायचं आहे, त्याला आपोआप पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता त्या आपोआपच त्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण तेल गरम ते तळून घ्यायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे, मग त्यात वडे सोडायचे आहेत आणि बारीक ह्याच्यावरच करायचं आहे हे सगळं, मध्यम ह्याच्यावर करायचे, खरपूस तळून घ्यायचे. तर तुम्ही टोमॅटो केचप किंवा सॉस किंवा चटणीबरोबर पण सर्व करू शकता. खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी याच्यावर पण चांगलं लागतात. तयार आहे मक्याचे वडे.